नमस्कार, कोरोची इथून ही सर्वात महत्त्वाची बातमी फक्त आपल्या शिवराजी न्यूज या चॅनलवरती. बातम्यांचे लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी आजच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पाहूया या बातमीचा सविस्तर वृत्तांत. कोरोची जिल्हा परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर जिल्हा परिषद सदस्यासाठी उभ्या असलेल्या उमेदवार सानिका आवाडे यांना नाभिक समाज कोरोची यांचा जाहीर पाठिंबा. आवाडे कुटुंबियांनी कोरोची मतदारसंघासाठी अनेक विकासाचे योगदान दिले आहे. या विचारार्थ कोरोचीतील नाभिक समाजाने यावेळी जाहीर पाठिंबा दिला. तसेच यावेळी सामाजिक कार्यकर्ते अनिल वाघमारे, विजया पाटील यांनी पक्षप्रवेश करून आपला देखील जाहीर पाठिंबा यावेळी देण्यात आला आणि हा सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. आपण थेट दृश्य बघतोय फक्त शिवराजी न्यूज या चॅनलवरती. बघत राहा बी सचिन सोबत फक्त शिवराजी न्यूज.